शाहूवाडी तालुक्यातील शिरगावमधील सराईत गुन्हेगार विजय गुरव यानं कडवी धरणाच्या शेजारी राहणाऱ्या नीनू कंक आणि रखुबाई कंक या वृद्ध दाम्पत्याचा खून केला होता. जेवण दिलं नसल्याच्या कारणावरून विजय गुरवनं वृद्ध दाम्पत्याची हत्या करून पलायन केलं होतं. या प्रकरणाचा तपास करून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी विजय गुरवच्या मुसक्या आवळल्या. विजय गुरववर Kolhapur, सांगली आणि रत्नागिरी जिल्ह्यात अनेक गुन्हे दाखल आहेत. शाहूवाडी तालुक्यातील शिरगावचा सराईत गुन्हेगार विजय गुरव याला दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात Kolhapur पोलिसांनी ताब्यात घेऊन मुख्यालयात ठेवलं होतं. सात ऑक्टोबरला रात्री अकराच्या सुमारास तो मुख्यालयातून पळून गेला होता. त्यानंतर शाहूवाडी तालुक्याच्या दुर्गम भागात फिरत होता. दरम्यान गोलिवणी इथल्या कंक दाम्पत्याकडे जाऊन विजयनं जेवणाची मागणी करत राहायला जागा देण्याची मागणी केली होती. मात्र नीनू कंक यांनी त्याला विरोध केला. त्यामुळे राग अनावर होऊन नीनू कंक यांच्या डोक्यात काठी आणि दगड घालून विजयनं त्यांचा खून केला. त्यानंतर रुक्मिणीबाई यांचाही खून केला. एकोणीस ऑक्टोबरला कंक दाम्पत्याचा मृतदेह आढळल्यानंतर शाहूवाडी तालुक्यात खळबळ उडाली होती. कंक दाम्पत्यावर बिबट्यानं हल्ला केला असावा असा संशय नागरिकांना आला. मात्र पोलिसांनी शेजारील फार्म हाऊसमधील सीसीटीव्ही फुटेज आणि कडवे इथल्या एका फुटेजची तपासणी केली असता विजय गुरव यानंच हे कृत्य केल्याचं निष्पन्न झालं. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली शाहूवाडी panhala चे डीवायएसपी अप्पासाहेब पवार, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक शेष मोरे, हिंदुराव केसरे, राम कोळी, सुरेश पाटील, रुपेश माने, विनोद कांबळे, राजेंद्र वरंडेकर, अमित सर्जे, शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या पथकानं हा तपास केला.